दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील मोदी परिसरात असणाऱ्या जक्कलमळा येथील सर्व परिचित स्वामी श्री सिद्धरामय्या रुद्रय्या हिरेमठ यांना दिनांक नऊ एप्रिल रोजी सकाळी देवाज्ञा झाली. या समयी ते सत्तर वर्षांचे होते. स्पष्ट वक्तेपणा सोबतच आपुलकीनं सर्वांची विचारपूस करून योग्य मार्गदर्शन करणारे स्वामी म्हणून त्यांची ख्याती होती. अतिशय बिकट परिस्थितीमध्ये पडेल ती कामं करत वडील कैलासवासी रुद्रय्या स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कुटुंबाची धुरा त्यांनी अनेक वर्ष यशस्वीपणे सांभाळली. त्यांनी केलेल्या मौलिक मार्गदर्शनामुळे आज कित्येक कुटुंब स्थिरावले आहेत. हाच वारसा आज त्यांचे हिरेमठ कुटुंबीय सांभाळताना दिसत आहेत. त्यांच्या निधनाची वार्ता कळताच समाजावर एकच शोककळा पसरली. त्यांच्या जाण्यानं न भरून निघणारी पोकळी निर्माण झाल्याचं मत समाजात आहे. त्यांच्या पश्चात त्यांचे बंधू श्री मल्लय्या स्वामी आणि त्यांचे कुटुंब, पत्नी तसंच मुलं, सुना, नातवंडे असा परिवार आहे. जक्कलमळा येथील मंदिरामध्ये त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी लोकांनी दिवसभर प्रचंड गर्दी केली होती. तुळजापूर वेस येथील रुद्रभूमीमध्ये त्यांचा अंत्यविधी करण्यात आला. यावेळेस मान्यवरांसह त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य व्यक्तींनी मोठी गर्दी केली. याप्रसंगी अनेकांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी प्रत्येकानं सिद्धरामय्या स्वामी यांना मूक श्रद्धांजली अर्पण केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.